महाविकास आघाडीनं उलेमा बोर्डाच्या मागण्या मान्य करण्यावरून उपमुख्यमंत्री फडणवीसांनी जोरदार हल्लाबोल केलाय. दंगलीमध्ये ज्या मुस्लिमांवर गुन्हे दाखल झालेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी उलेमा बोर्डाची मागणी होती. महाविकास आघाडीच्या वोट जिहादला धर्मयुद्धानं उत्तर देण्याची वेळ आली आहे असं फडणवीसांनी म्हटलं.
सवाल उद्धव ठाकरेजींना आहे, शरद पवारजींना आहे, माझा सवाल काँग्रेसला आहे. अरे उलेमांच्या 17 मागण्या मान्य करताना तुम्ही त्या वाचल्या होत्या का? त्यातली एक मागणी जी महाविकास आघाडीने मान्य केली ती मागणी अशी आहे, 2012 ते 2024 या महाराष्ट्रात जेवढ्या दंगली घडल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना एका झटक्यात सोडून द्या, ही मागणी उलेमांनी केली आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीने मान्य केली. हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? अरे यांना आता आपली ताकद दाखवून द्या. हे जर वोट जिहाद करणार असतील तर आता वोटांचं धर्मयुद्ध करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.